हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना टोमॅटो शेवभाजी बनवणार आहोत. घराघरात बनली जाणारी शेवभाजी, ढाबा स्टाईल शेवभाजी आपण बनवणार आहोत. तर बघा, मी हे खोबरं घेतलं आहे अर्धी वाटी, म्हणजे 30 ग्रॅम वगैरे असेल हे खोबरं. तर आता हे ना थोडंसं तेल टाकून खरपूस असं भाजून घ्यायचं, कलर चेंज होईपर्यंत थोडंसं. झालं बघा खोबरं भाजून. आता खोबरं काढून घेते मी. खोबरं काढले. आता याच्यामध्ये एक मोठा कांदा उभा चिरलाय, तो भाजून घेते. त्याचा कच्चापणा जाईपर्यंत भाजायचा, जास्त म्हणजे करायचं नाही आपल्याला. कांदा नरम झाले. आता त्याच्यामध्ये हे 2 मोठे टोमॅटो चिरलेत, ते बिया काढून घेतलेले, ते टोमॅटो पण भाजून घ्यायचे चांगले. आणि टोमॅटो कच्चे अजिबात ठेवायचे नाही. दोन्ही असं नरम होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. याच्या बिया काढून घेतल्या टोमॅटोच्या पूर्णतः. याच्यामध्ये फ्लेवर चांगले येण्यासाठी 10-12 कढीपत्त्याचे पानं, 1 इंच अद्रक आणि लसणाच्या 10-12 पाकळ्या हे पण टाकून भाजून घेते चांगलं. झाकण ठेवते 2 मिनिटं शिजण्यासाठी. कांदा टोमॅटो शिजलाय बघा चांगला, नरम झालाय. आता थंड करून घेते वाटण करण्यासाठी, उतरवून घेते आपण. झालंय बघा आपलं वाटण थंड. आता मिक्सरचं पॉट घेतलंय. आधी याच्यामध्ये ना खोबरं आहे ना ते बारीक करून घेते, म्हणजे मग खोबरं चांगलं बारीक होत नाही याच्या मसाल्यामध्ये. आधी बारीक करून घेते खोबरं. खोबरं बघा अशा पद्धतीने बारीक केले आता हे असं. आता याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण आहे ते टाकून घेते.
आणि पाणी न टाकता मिक्सरमध्ये बारीक करून घेते. नंतर थोडंसं लागलं तर मग अर्धा कप पाणी टाकेल. तर याच्यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी टाकून घेते आणि हे वाटून घेते. आता असं वाटण झालं बघ, वाटून आता एकदम छान असं. आता फोडणीची तयारी करून घेते. गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकून घेते. आता तेल तापलंय बघा. आता याला ना जिऱ्याची फोडणी देते. जिरे टाकले बघ, 1 चमचा जिरे टाकले. जिरे तडतडले की त्याच्यामध्ये हिंग टाकायचे. काही जण डायरेक्ट मसाला टाकतात, पण असे जिरे आणि हिंगाची फोडणी द्यायची. जिरे तडतडले, आता हिंग टाकते त्याच्यामध्ये अर्धा चमचा आणि कढीपत्ता टाकते. कढीपत्ता टाकल्यानंतर चॉप केलेला आहे कांदा, बारीक कांदा टाकते. काही जण फोडणीला कांदा नाही टाकत, पण आम्ही टाकतो. माझ्या पद्धतीने असते, तुम्ही करून बघा. आता कांद्याचा चांगलं ब्राऊन कलर होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा, चांगला टेक्स्चर येईपर्यंत याचा. याने ना भाजीला टेक्स्चर खूप दाणेदार येतो मस्त असं कांदा टाकल्यानंतर. कांदा परतला गेलाय बघा आता. आता त्याच्यामध्ये सुके मसाले ॲड करते. धना पावडर 1 चमचा, काश्मीरी लाल मिरची 1 चमचा, काळा मसाला 1 चमचा, पिवळा मसाला 1 चमचा घरगुती. काळा मसाल्याच्या ऐवजी तुम्ही किचन किंग मसाला टाकला ना तरी चालेल. आणि आता हे चांगले मसाले चांगले असे तेल सुटेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. हे बघा कसं टेक्स्चर आलं बघा, दाणेदार असं मस्त त्या कांद्यामुळे. मसाला जळू नये म्हणून थोडंसं गरम पाणी टाकते त्याच्यात आणि चांगलं झाकून तेल सुटेपर्यंत मसाला शिजू देते चांगलं. झालंय बघा मसाला भाजून कसं तरी आली बघा त्याला, तेल सुटलं छान असं. आता याच्यामध्ये ना गरम पाणी नाही, कोमट पाणी नाही, एकदम कडकडीत उकळतं पाणी टाकायचं, म्हणजे याला चांगलं तरंग येतो. आता मसाले परतले गेले. आता याच्यामध्ये आपण वाटलेलं वाटण टाकून घ्यायचं.
बघा आता मसाल्याचं कसं क्रीमी टेक्स्चर आहे ना, ते दाणेदार होईपर्यंत चांगलं करून घ्यायचं, परतून घ्यायचं याच्यामध्ये मसाला, म्हणजे त्याला कट छान येतो असं. आता 5 मिनटं झाकण ठेवून शिजू देते, म्हणजे त्याला तेल सुटेल चांगलं. तेव्हाच आपण याच्यामध्ये कडक उकळतं पाणी टाकूया. झाकून मध्ये मध्ये एक एक मिनिटांनी परतवायचा मसाला, नाही तर खाली चिटकेल. आता याच्यात थोडं पाणी टाकून घेते. बघा तेल सुटले साईडने सर्व. गरम पाणी टाकलंय बघा त्याच्यामध्ये. आता हे उकळू द्यायचं चांगलं आणि थोडंसं अर्धवटच असं झाकण ठेवायचं, पूर्ण झाकण ठेवायचं नाही. मंद आचेवरती उकळू द्यायचं 5 ते 7 मिनटं. उकळली बघा आपली शेवभाजी, किती छान कट आले मस्त. आता हे थंड झाल्यावरती अजून छान कट येईल याला. आता हे सर्व कसं करायचे मी ते तुम्हाला दाखवते. आम्ही आधीच भाजीमध्ये कटामध्ये शेव नाही टाकत, आम्ही जेवायला बसताना टाकतो, कारण कटामध्ये आधीच शेव जर टाकली तर ती मग अशी लगदा होऊन जाते ना, तर मग जेवायला बसतानाच टाकतो आम्ही. ते थंड झाल्यावर याला अजून छान येईल. गॅस बंद केल्यावर अजून छान कट. गॅस बंद करते आता. सर्व करून दाखवते तुम्हाला. असा कट टाकून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये अशा शेव टाकायची. वाढतानाच टाकायची शेव, आधी नाही टाकायची शेव. आधी टाकलं की तो लगदा होतो सगळा. म्हणजे तुम्ही पोळीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत खाऊ शकता, चमच्याने पण असं खाऊ शकता. याच्यामध्ये तुम्ही लाल शेव पण टाकू शकता, अशी शेव पण टाकू शकता, भावनगरी शेव पण टाकू शकता. रेडी बघा आपली ढाबा स्टाईल टोमॅटो शेवभाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.